10-15 वेळा तुमका बोलवलं आणि की समीर कदम बुवा, समीर कदम बुवा, म्हणून मी बोलले की एवढ्या 15 दिवस अगोदर येऊन तुम्ही वरती करीत काय होता? तर तुम्ही सांगितलंच वडापाव, म्हणजे इतक्या 15 दिवसात वडापाव मिळालो नाही भाऊचो, तो आज मिळालो तो खाल्लाच, ठीक हा, मी त्याच्याबद्दल काय म्हणायचंही नाही, पण तो वडापाव सगळा कर्मभूमी माझी असं तुम्ही स्वतः बोललात बुवा. मी एक काय गावातलो शेतकरी माणूस आहे, माका भारी असतं तेव्हा मी येते आणि जाते, पण तुझी कर्मभूमी बुवा ऐसुरली, मग त्या गावदेवीक विसरलंस कसो? ना माझे फुटले नाही, तुझे चांगले. तुझे आता दात पाडूक झाले, धोंडो बिंडो घेऊन असो वरवंटो आणते आता ऐसू. हो, तो टाकल्यावरच घसरलो माझ्या डायरेक्ट बुवा. भांडूप म्हणजे ह्या आमच्या भांडूपमध्येच भजनाची पंढरी आहे बुवा. किती डबल बारी झाली असतील बुवा माझे. तुम्ही तर सांगितलंच की इलो की चालू करीत की नाडणची धरती टाकल्यावरती. व ह्याच भांडूप नगरीत स्वप्नील मेस्त्री बुवानी माझी डबल बारी असताना बुवा, ते प्रतिस्पर्धी असताना सुद्धा त्यांनी गाणं वेगळा म्हटला नाही होता बुवा. तर आम्ही आता म्हणान दाखवते सुरुवाती. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग. संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग, कॉमेडीचा तो किंग. संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग. संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. बस. मी नाडण, नाडण की धरती, मग मी चावले की हा, म्हणजे मी गोट्याने खेळा की माझा टेकता तर म्हणता जर तू ह्या केलंस तर म्हणता मी तुका दाखवीन. माका बघूची इच्छाच नाही तुझा. कोणाक एवढी इच्छा? तू जर पाठी टेकतस तर सांगलंस तर म्हणतं मी दाखवीन. नको बाबा, तुझ्या देहाच्या मनान काय बघणार? हो, तुझ्या देहाचे झाले तू वाती तर दाखवू नको, माका अजिबात इच्छा नाही बघण्याची. बुवा या भांडूप नगरीत तुका हळूहळू घेते आणि उद्या जरी बुवा माझी डबल बारी याच भांडूपमध्ये बुवा उत्कर्ष नगर होय ना, उत्साही मंडळ सेलेटकर साहेबांच्या इथे डबल बारी आहे. आणि उद्या तर बुवा गुंडू सावंत बुवा म्हणजे ह्याच्यापेक्षा स्टॉक थंय लागणार माका माहिती आहे, पण कमी पडण्यासारखो माणूस नाही मी. काय स्टॉकचा तू टेन्शन घेऊ नको रे, तुझ्या ढेंगात ना कधी जाईन तो तुका कळायचा नाही. आणि ढेंगात ना जाताना मान वर केले तर बोमटान मरशील. गोट्या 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 या उद्या नाही सांगणार, ये ऐका उद्या. उगाच केस गेले नाही ते, बायकोन हात फिरवला म्हणून नाही गेले, घालवले. याच्या किती जण माका येऊन आता माझे भेटले, माझ्यासारखे टकले वर, त्याचा कांडाप काढा म्हणतात त्यांनी. असा म्हटला म्हणजे काय, म्हणजे आमची बायका हात फिरवतात की काय आमच्या टकल्यावर? गँगच तयार झाली आमची. तुझ्या तू माणसात आणि दाताचं म्हणता काय व्यंग नाही, दाताचा बोललो काय व्यंग नाही, तुझा म्हणतो व्यंग टकल्याचा. पण तुझे दात कशामुळे बुवा हे पहिले असे नाही होते पुढे. त्यांनी लहानपणी आपटी बार खाला, चुकान खाला, खाली आपटूच तो तोंडात खाला, चावल्याबरोबर फुटलो आणि पुढले तेवढे असे पुढे येले JCB सारखे तात्या विंचू दिसता तो. होय. आणि त्या दोन दाताच्या मध्ये एक होल पडलो, त्या आपटी बारातलो एक दगड दोन दाताच्या मधनं बाहेर पडलो. मग तो चहा बी पिताना स्ट्रॉ घालता त्या होलात आणि चहा पिणार. ओके, उद्या बुवा तो दाताडू नाही, त्यामुळे ह्या स्टॉक थंय नाही. बरोबर ना? ते साहेब असतात. तुका वाटलं काय मग हे बुवा आलेले आहेत ते माझेच आहेत, किती संबंध त्यांचे आणि माझे आहेत, असा करून त्यांनी पेटी भरला. म्हणजे का माणसात आतो तू सांग ना बाबा, माका 100 रुपये द्यावं, विषय मिटलो. सगळ्यांक आपलेसे कित्याक करतं, त्यांका कितक्याक पडली बारी. हे आलेले आहेत, त्यांच्यानी माझे संबंध काय आहेत ते आम्हाला माहिती आहे. त्यांका मग दया इली घे 100, आणि त्यांका कसा तरी भागवला नाही. ती भारी आहे, मग मी मेलय त्याच्यात, कारण तू आधीच सांगलं गेल्या वर्षी घेतलेले ते अजून रवलं. म्हणजे आता त्याका देऊ नको, गेल्या वर्षी मिळालेले आहेत, म्हणजे माका मारून घाल. असू दे बुवा, जेवढे पैसे घेतलंस ना तू, 100ची घे नोट, 200ची घे, नाहीतर 500ची घे, त्याच्यावर फोटो माझो. ओके. कारण या बुवा माझ्या भांडूपमध्येच या सगळा भजन, दशावतारी नाटक या सगळं विषय जास्तीत जास्त बुवा या मुंबईत पुण्यात जर जास्तीत जास्त कुठे असेल तर माझ्या भांडूप नगरीमध्ये. कारण भांडूप ही भजनाची पंढरी आहे आणि माझं कोकण म्हणजे स्वर्ग आहे. सन्माननीय उमेश घोगळे या ठिकाणी हजर आहेत, त्यांनी यायचं आहे, त्यांचा सत्कार करतायत. दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. कुणी सुया घ्या ग दाबण घे, कुणी सुया घ्या ग दाबण घे. दाताचं दातवण घ्या ग कोणी. बस शॉर्टकट घ्यावा या ठिकाणी. हा घ्या. या ठिकाणी बक्षिसा वाचते. या ठिकाणी नादब्रह्म पखवाज क्लासेस संचालक सन्माननीय नंदू परब यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपये आणि समीर कदमबुवा यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. व देतोय तुमच्या 100 रुपये माझ्याकडे, नंतर जाताना मागून घ्यावा.
सन्माननीय शैलेश राणे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी वीरभद्र दशावतार नाट्य मंडळ भांडूप यांच्याकडून हे 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे आबू परब यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे, धन्यवाद. साई भक्ती ग्रुप तोरसोळे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि त्यांच्याकडून फरमाईश आलेली आहे. या ठिकाणी माझे क्लासमेट परममित्र संतोष जाधव या ठिकाणी हजर आहेत, त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी अजित केळजीबुवा या ठिकाणी हजर आहेत, त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे सन्माननीय बाळकृष्ण परबबुवा या ठिकाणी हजर आहेत, त्यांचेही मंडळाच्या वतीने आभार मानतो. विचार केला नाही बरा. या मंडळाने टाकला आणला, या मंडळाने टाकला आणला, दाताडा आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची, दाताडा आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची, लोक लुकमुकू बघतात चांगला. शॉर्टकट शॉर्टकट उडूया, कारण कसा लोक उद्या पुन्हा त्यांका येऊचा भारी आहे. तो मोबाईलवर खेळता, हो, कुठचो गेम खेळता तो काय नाही असून दे. या मोबाईलनेच वाट लावला ना हो. म्हणजे मोबाईल वाईट गोष्ट नाही, पण एवढं तिचो अतिरेक झालो, बाथरूमात गेले तरी मोबाईल घेऊन जातात आणि बसल्या जाग्यावरनं चॅटिंग करून विचारतात आता तुला मी काय पाठवू. म्हणजे इतको अतिरेक मोबाईलचो. आता काय केलायस ते पाठव. म्हणजे स्मित घोगळे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने आभारी आहे, धन्यवाद बुवा. चला चला बुवा, मी असो पहिलं टकलो नव्हतंय, सलमान खान स्टाईल होती माझी, खांद्यावर केस पडायचे, क्लिनिक प्लस शॅम्पू लावायचो मी, एवढे केस बुवा होते. पण काय परिस्थिती या ठिकाणी बुवा, महिला वर्ग आलेले आहेत, आता ती भजन ऐकतात, पण उद्या दुपारी जेवणासाठी काय करायची, भाजी काय करायची याचं टेन्शन बुवा त्यांना आतापासून असतं. एवढी संसाराची काळजी असतं, कारण 50% आरक्षण महिला वर्गांसाठी. कुठची जाहिरात असली तरी ती सुद्धा महिला वर्गांसाठी. लक्स लगाव खूबसूरती पाव, फेअर अँड लवली लगाव चमकती कांती पाव, आणि आमच्यासाठी सपट लोशन लगाव खुजली भगाव.
50% आरक्षण. कारण काश्मीरमध्ये ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी आपले जे जवान शहीद झाले त्या शहीद जवानांसाठी पहिली मदत जर कोणी केलेली असेल तर बचत गटातील महिला मंडळांनी पहिली मदत केली. त्यामुळे 50% आरक्षण, संसाराची एवढी काळजी, इतक्या टेन्शन असताना तर टेन्शन महिला वर्गांचं समजतं कधी बुवा, ज्यावेळी ती केस विंचरतात ना तेव्हा फणीत केस साठवतात, तेव्हा त्यांका टेन्शन किती आता समजता. आणि इतकी संसाराची काळजी त्या महिला वर्गांका, संसाराची एवढी काळजी की ते केस सुद्धा महिला वर्ग टाकून देत नाही, त्याचे गुटळे करून एका भरणेत साठवून ठेवतं. दाताडो कधी येत तिची वाट बघित. ए केसावर भांडी लसूण घ्या, हा केसांची भरणी देणार आणि त्याच्यावर स्टीलचा मोठा घमेल घेतात आणि संध्याकाळी नवरो लोक आनंदात सांगतात, ता बघा त्या भाऊजीने मोठा घमेल दिला नाही. म्हणजे केस गेलेल्याचं दुःख त्यांका नसतं, पण नवीन स्टीलचा घमेल घेतलेल्याचा आनंद असता त्यांका महिला वर्ग म्हणतात. आणि बुवा आमच्या घरी पण तीच परिस्थिती झालेली आहे. असो कोण केसावर भांडी की माका उठवून घालतं आणि एक देवा एक देवा म्हणून माझा तळपाट केला नाही. आता आमच्या घरात भांडी जास्त झाली नाही, केस कमी झाले. संसारासाठी त्याग केलेलो आहे. ओके, तुझा पण होय, थोडे दिवस थांब. तू माका बोलतस ना, तुका झालर सुद्धा बाजूक राहावाची नाही. बघितलं साईबाबा बघून घेते तुका. जेवढा माझ्या टाकल्यानं बोललंस तुझा शाप गुळगुळीत होईल बघ. कारण कोणाच्या किती बोललंस माझ्या टाकल्यावर ना, कोण इलो ते का आता असून ते भारी माणूस होतो, सेलिब्रिटी आहे. आमका कोण ओळखत नाही, आम्ही गोटियाने खेळो केला ना. समीर बुवा म्हटलं तर सेलिब्रिटी, कर्मभूमी आहे माझी. हो, मी आधी भीक बोलू म्हटलं माका जाऊ झाला मग घरी, माझी कर्मभूमी आहे भांडूप म्हणजे. मग सोडून गेलं कशा गावात, हय रवाचं होतं. अरे पंढरी होती, हय रवला असतंस तर जाम मजा होती तुझी, पण तुका नाही तर नको. पण चांगलो माणूस चांगलो, कारण ह्या बुवा आमच्या कोकणातच बघूक मिळता बुवा. स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन. जांभळा करवंद फणस काजू नारळ पोपळीचो बागो. कोकणाची शान जगात मिरवता देवगडचो हापूस आंबो. सुपारीची झाडा कोकमाचो आगुळ दारात केळीचो बन. सुपारीची झाडा कोकमाचो आगुळ दारात केळीचो बन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन. कोकणात मुच्या दशावतार डबल बारी फेमस. नमन झाकडी शक्ती तुरा शिमग्याचो उत्सव झकास. परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून. परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन.
स्वर्गापेक्षा सुंदर असा. या ठिकाणी सन्माननीय प्रशांत जेठेबुवा यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय रमेश तुरलकर माणगाव, माझे फॅन आहेत ते, या ठिकाणी ऑनलाईन बारी बघतायत ते, त्यांच्याकडून गुगल पेच्या माध्यमातून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. होय या ठिकाणी होय प्रेम म्हणजे
आणि उमेश धुरी यांचं पण मंडळाकडनं सत्कार करतो म्हणा.
हा, उमेश धुरी यांचा या ठिकाणी मंडळाच्या वतीने सत्कार करतायत, त्याचा स्वीकार करावा त्यांनी. तो अगोदरच जाळा कर हो तसंच बोलता. अरे बुवा, काय काय जणांची लग्न होत नाहीत, ते बिचारे इटमना झाली आहे त्यांची. होय, त्यामुळे असं नाही बुवा, आपलं लग्न झालं म्हणजे आम्ही मोकळे राहू. आज 42 वर्षाचे पोरगे असेच होत, त्यांका भजनाने नाटकाशिवाय पर्याय रवलो नाही, ते घरी रावान करते का? पण त्यांच्यासाठी एक सांगते का, आता टेन्शन घेऊ नको, पण फक्त तुमका स्कॉर्पिओच मिळात याची अपेक्षा धरू नको, टमटम मिळाली तरी ती स्वीकारा. म्हणून तुमच्यासाठी एक आठवण म्हणून बुवा, लग्न माका सांगितलेलं म्हणून मी पूर्ण लग्न लावित नाही, का टेन्शन घेऊ नको. दोन जीवांचे व्हावे मिलन, मंगल या शुभ दिनी जाहले, शुभ मंगल शुभ दिनी जाहले, शुभ मंगल शुभ दिनी जाहले, शुभ मंगल शुभ दिनी.
दोन जीवांचे व्हावे मिलन, मंगल या शुभ दिनी झाले, शुभ मंगल शुभ दिनी. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमहं चिंतामणी सेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल शुभमंगल शुभमंगल.